नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, एक Question दोन Answer असं मार्क कुणाला मिळणार आहे त्याच्याविषयी अगदी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती झूम करून पाहू शकता. हे एन टी एने आज आपल्याला जी आन्सर की अवेलेबल केलेली आहे त्यानुसार हे booklet code forty five, forty six, forty seven आणि फोर्टी एट असे हे चारही हे बुकलेट मी तुम्हाला अगदी स्क्रीनवरती दाखवणार आहे. तर जो काही आपला केमिस्ट्रीचा जो पेपर होता त्यामध्ये अगदी फोर्टी फाय जो बुकलेट कोड नंबर आहे त्याच्यामध्ये सिक्स्टी थ्री नंबरवरती जो Question होता त्या ठिकाणी वन आणि टू असंही त्यांनी पूर्णपणे आन्सर दिलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी दोन आन्सर हे बरोबर राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर जे काही आपल्याला ह्या क्वेश्चनमध्ये चार ऑप्शन असतात त्यामध्ये हे दोन्हीपैकी सिक्स्टी थ्री नंबरवरचा जो Question आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक आणि एक एक नंबरला सुद्धा तुम्ही बबलिंग केलं असेल किंवा दोन नंबरच्या पण ह्याला ऑप्शनला तुम्ही बबलिंग केलं असेल तर तुम्हाला तिथे चार मार्क मिळणार आहेत. आणि जे विद्यार्थी अगदी ह्याच्या व्यतिरिक्त जर थर्ड किंवा फोर्थला तुम्ही जर बबलिंग केलं तर तुम्हाला तिथे मायनस एक मार्क होणार आहे. आणि ह्या दोन्ही ठिकाणी जर तुम्ही बबलिंग केलं व्यवस्थित म्हणजे त्या आन्सर कीच्या अनुषंगाने प्रत्येक अगदी तुम्ही बुकलेटचे जे कोड नंबर आहेत त्याच्याविषयी तुम्ही अगदी पाहू शकता डिटेलमध्ये फोर्टी फाय, फोर्टी सिक्स आणि फोर्टी सेवन, फोर्टी एट अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. तर सिक्स्टी थ्रीवरती एक आणि दोन ह्या दोन्हीपैकी कुठल्या पण एका Question आन्सरला तुम्ही जर ब ऑप्शनला जर बबलिंग केलं तर तुम्हाला अगदी चार मार्क मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर पुढे आणखी तुम्हाला बुकलेट नंबर फोर्टी सिक्स पण दाखवते आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी हा केश केमिस्ट्रीचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये सुद्धा फिफ्टी सिक्स नंबरचा जो Question आहे फोर्टी सिक्स बुकलेटमध्ये त्यामध्ये सुद्धा एक आणि चार असं हे पूर्णपणे त्यांनी आन्सर दिलेलं आहे एन टी एने. आणि नंतर बुकलेट नंबर फोर्टी सेवनमध्ये सुद्धा तुम्ही अगदी पाहू शकता केमिस्ट्रीचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये सुद्धा फिफ्टी एट हा जो Question आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन आणि तीन दिलेला आहे. आणि त्याचबरोबर नेक्स्ट त्यांनी लास्टला जे फोर्टी एट बुकलेट त्यांनी दिलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा अगदी केमिस्ट्रीमध्ये अगदी फिफ्टी वनचा जो Question आहे त्याच्यामध्ये सुद्धा तीन आणि चार असं त्यांनी आन्सर ब करेक्ट सांगितलेलं आहे एन टी एने. तर विद्यार्थी मित्रांनो, आपापल्या ह्याच्यानुसार तुम्ही अगदी बुकलेट तुम्ही नंबर व्यवस्थित काढून तो Question तुम्ही पहा. जर दोन्हीपैकी कुठल्या पण एकाला तुम्ही बरोबर जर झाला तुम्ही जर बबलिंग केलं असेल तर तुम्हाला अगदी करेक्ट तिथे चार मार्क मिळ मिळणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी कशा कुठल्याच ह्याला जर बबलिंग केलं नसेल तर त्या विद्यार्थ्याला तिथं मार्क काहीच मिळणार नाहीत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी जर चुकीचं केलं असेल तर त्या विद्यार्थ्याला तिथं एक मार्क मायनस त्यांचा होणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांनी अगदी दोन्ही ह्याला जे काही करेक्ट असतील बुकलेटप्रमाणे तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही जर व्यवस्थित एन टी एच्या ह्याच्यानुसार तुम्ही जर पाहिलं तर दोन्ही ह्याला जर तुम्ही जर व्यवस्थित कुठल्याही एका ह्याला जर बबलिंग केलं असेल तर तुम्हाला तिथे चार मार्क मिळणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच एक प्रश्न आणि दोन आन्सर असं हे केमिस्ट्रीचा जो Question एक आलेला आहे त्याच्यामध्ये मार्क कुणाला मिळणार आहे तर त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ हा आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यालाही पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर ओके मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग अगदी जॉईन करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आमचं Paid Counselling join करावं आणि तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्न पूर्ण करावं. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.